शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP Indian power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबतच 3 फणी मोगडा, 5 सरी यंत्र, कोळपणी यंत्र म्हणजेच वखर, कोळव, रेझर, कोळपे किंवा डवरे, तसेच लोखंडी टायर, रबरी टायर आणि हा 3 फूट ॲडजस्टेबल रोटावेटर 32 ब्लेडचा, ही सर्व अवजारं तुम्हाला या एकाच मशीनसोबत मिळतात. तर ज्याच्या माध्यमातून तुम्ही कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी असेल, सर्वच प्रकारची कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकतात. तर जाणून घेऊयात या मशीनबद्दल संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा संपूर्ण माहिती वगैरे घेऊ शकता, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पॉवर विडर तर मिळतात, पण अवजारं कंपनीची मिळतात त्याच्यासोबत. तर आपण हे अवजारं स्वतः शेतकऱ्यांच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल पद्धतीने बनवतो आणि अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीचे अवजारं बनवतो आणि ते पण ॲडजस्टेबल. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या गरजेप्रमाणे सर्वच पिकांमध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या भागात जसे काही पेरणी वगैरे असेल त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी ॲडजस्टेबल अवजार बनवून देतोय. तर याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्याला पास म्हणतात किंवा वखर किंवा कुळव किंवा फास असं याला नाव आहे. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा बाकी या पिकांमध्ये किंवा फळबागेमध्ये तुम्ही आंतरमशागतीसाठी हे वखरचा वापर करू शकताय. तसेच पाठीमागं 3 फणी मोगडा किंवा 3 टाईन कल्टिवेटर किंवा तिरी, तर हे 3 फणीचा अवजार आपण याला दिलेलं आहे. तर याचाही वापर तुम्ही सर्वच पिकांच्या किंवा फळबागेच्या आंतरमशागतीसाठी करू शकता. तसेच पाठीमागे याला आपण आता रेज हे दिलेलं आहे, सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका या अन्य पिकांसाठी कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र जे लागते ते 2 कोळपे किंवा 2 पासा पाठीमागे असलेलं हे कोळपणी यंत्र आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याला आपण नट बोल्टाच्या साहाय्याने ॲडजस्टमेंट करता येते याला. तर तुमची जशी पेरणी असेल 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 किंवा 30 अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही याचं अंतर चेंज करू शकता. तर हे 2 फणी कोळपणी यंत्र आहे, म्हणजे 2 कोळपे ह्याला चालतील, 3 तासात 2 कोळपे. तर खाली जी पास दिली ती पण आपण नटबोल्टात दिली, ती पण तुम्ही लहान मोठी लावू शकता आणि हे 2 फणांमधलं अंतर देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. अवजारं जी आहे ती मजबूत बनवलेली आहेत. पाठीमागं तुम्ही म्हणता चाकं लावले तर ते चाकं जे आहेत त्याला बॅलन्सिंग व्हील म्हणतो आपण. तर त्या बॅलन्सिंग व्हीलमुळं काय होतं तुम्हाला म्हणजे हातावरती लोड येत नाही आहे. तुम्हाला किती खाली घुसवायचं असेल तेवढं तुम्ही हे चाकवरती गेलं आणि परत चाक खाली सोडलं तर ते म्हणजे खाली डेप्थ किती पाहिजे किंवा खाली किती घुसून चाललं पाहिजे ते तुमचं कंट्रोल हे याच्यामध्ये तुम्हाला होतं आहे. तर आपल्याकडं 3 HP पासून 9 HP, 12 HP पर्यंत वेगवेगळे रोटावेटर या ठिकाणी आहेत. तर तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट वगैरे देऊ शकता, लाईव्ह डेमो पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळते. तर आता या रोटावेटरचं जे आहे मेकॅनिझम आपण ते समजून घेऊयात. तर हा रिकॉईल स्टार्टर आहे, म्हणजेच रस्सी ओढून स्टार्ट होतो. हे रस्सी ओढून तुम्ही स्टार्ट करता. चालू करताना तुम्हाला इथं हे नॉब दिलेले आहेत. एक आपला पेट्रोलचा नॉब असतो आणि एक चॉक असतो. हे तुमचा ॲक्सिलरेटर केबल आहे, रेस आहे. तर आता ह्याला जर बघितलं तर हँडलची पूर्णपणे तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येते. तर इथून जर बघितलं तुम्ही हे फिरवलं तर तुम्हाला हँडल खाली तुमच्या गरजेनुसार हाईटनुसार तुम्ही हँडलची उंची कमी जास्त त्या ठिकाणी करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, <clears throat> आता याला गिअर जे दिलेले आहेत, आता इकडे क्लच आहे, एक रिव्हर्स क्लच आहे आणि एक फॉरवर्ड क्लच आहे, असे दोन क्लच आपण याला दिलेले आहेत. हे जे आहे हे रेसचं बटन आहे, पाहिजे तेवढी रेस तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा गिअर आहेत. तर आता हे गिअर म्हणजे काय, तर याला आपण <clears throat> 3 gear दिलेले आहेत. तर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तुम्हाला लक्षात येईल, 0 म्हणजे न्यूट्रल आणि रिव्हर्स गिअर आहे आणि हा फॉरवर्डचे 2 गिअर आहेत, फर्स्ट आणि सेकंड. तर फर्स्ट टाकला तर तुम्ही स्लो तुमचा पॉवर वीडर पुढे जातोय आणि सेकंड टाकला तर फास्ट पुढे जातोय. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाहिजे तेवढं स्पीड, तुम्हाला जेवढं तुम्ही स्पीडनं तुम्हाला चालवायचं तेवढं स्पीड तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि ते हे गिअर तुम्हाला सगळे हातामध्येच, रेस हातामध्ये आहे. आणि ऑन ऑफ जर तुम्हाला अचानक करायचं असेल, बंद करायचं असेल तर तुम्हाला इथं बंदचं बटन देखील हातामध्येच दिलेलं आहे. आता ह्याचं जर गिअर बॉक्सचं डिझाईन वगैरे बघितलं तर अतिशय हेवी क्वालिटीचं आणि कॉम्पॅक्ट डिझाईन याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हेवी गिअर बॉक्स आणि शाफ्ट ड्रिव्हन आहे, याला कुठला चेन ड्राईव्ह वगैरे याच्यामध्ये नाही आहे, पूर्णपणे शाफ्ट ड्रिव्हन केलेलं आहे. आता तुम्हाला पाठीमागे जर समजा याला PTOचा आउटलेट देखील याला काढलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही पंप किंवा STP देखील तुम्हाला जोडायचं असेल तर एक्स्ट्रा तुम्ही जोडू शकताय. तर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हे जे मटेरियल वगैरे आहे, फॅब्रिकेटेड बॉडी वगैरे, ते अतिशय हेवी आहे. आता इथून तुम्हाला गिअर बॉक्समध्ये तुम्हाला 1-1.5 लिटर ऑइल याच्यामध्ये टाकावं लागतं आणि इंजिनला जे ऑइल टाकायचे ते तुम्हाला इकडे असतं. इंजिनला एक तुम्हाला 650 मिलीपर्यंत ऑइल त्याच्यामध्ये टाकावं लागतं, 650 ते 700 मिली. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचा मजबूत आधुनिक असा हा 7 HPचा पेट्रोल इंजिनवर चालणारा इंडियन पॉवर विडर आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आता याचा जो रोटावेटर आहे तो रोटावेटर तुम्ही जर बघितला, शेतात वगैरे नेताना तुम्हाला असा रोटावेटर समोर अडकवता येतो. आणि ज्यावेळेस तुम्हाला रोटावेटरची रुंदी जी आहे, आता 32 ब्लेडचा रोटावेटर आहे आणि साईडला डिस्क पण आहेत, तर याची रुंदी तुम्ही कमी जास्त करू शकता, 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट. तर हे जर बघितलं तुम्ही एकदम सिम्पलमध्ये तुम्हाला त्याचं कंट्रोल आहे. आता इथले पेन काढले तर इथून इकडे बाजूला निघतं, इथले पेन काढले तर इथून इकडे बाजूला निघतं, म्हणजे 2 फूट, 2.5 फूट आणि 3 फूट असा ॲडजस्टेबल रोटावेटर त्याच्यामध्ये तुम्हाला करता येतोय. तर वेगवेगळ्या साईजचे किंवा पॉवर ताकदीचे पॉवर विडर्स आपल्याकडे आहेत. आता हँडलचं जे तुम्हाला म्हणलं मी की उंची कमी जास्त करतात, पलीकडल्याची उंची जास्त आहे आणि याची कमी केली. मग असे शेतकरी जे आपले डेमो लावते त्यांनी कमी केलं, तर तुम्हाला इथून ते ॲडजस्टमेंट करता येते. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही तुमच्या गरजेनुसार हाईट त्या ठिकाणी ठेवू शकता. ऑपरेटिंग एकदम सिम्पल आहे आणि पाठीमागच्या अवजार आपण हेवी स्वतः बनवत असल्यामुळं शेतकरी बांधवांनी या ठिकाणी यायचं, त्यांनी सांगायचं त्यांना कुठल्या पद्धतीचे ॲडजस्टेबल अवजारं पाहिजेत, तसे तसे अवजार आपण त्या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही कंपनीला भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि याची जी ते हे अवजार आहे तुम्हाला लोखंडी टायर पण दाखवतात. ज्यावेळेस तुम्हाला रबरी टायरचा वापर शेतात मशीन घेऊन जाण्यासाठी होतो, पण ज्यावेळेस तुम्हाला पाठीमागे हे अवजारं चालवायचे आहेत, फन, पाळी, रेझर, कोळपं किंवा याच्या व्यतिरिक्त तिरी वगैरे, तर तुम्हाला त्या त्या ठिकाणी लोखंडी टायर लावावं लागतात. जे आपले आता या ठिकाणी डेमोची मशीन आहे, तर याला आपण लोखंडी टायर जोडलेले. तर हे लोखंडी टायर तुम्हाला समोर आपण हे पण त्याच्यासोबत अटॅचमेंट देतोय. आता हे आपल्या डेमोचा पीस आहे. वेगवेगळे शेतकरी रोज वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी येत असतात. हे कोळपणी यंत्र आहेत, सोयाबीन वगैरे, तसेच हे पॉवर विडरला आपण अवजार बनवलेले असतात. तर हे लोखंडी टायर तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात. रबरी टायर काढायचे, लोखंडी टायर जोडायचे. एक फक्त 4 नट बोल्ट खोलले की तुम्ही हे अल्टापलटी करू शकता आणि तुम्ही रबरी टायर आणि लोखंडी टायर तुम्ही बनवून घेऊ शकता, म्हणजे बदलू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील घरपोच मिळवू शकता. तर 9699100225, 9699100225, 9699100225 या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तरी देखील तुम्ही या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर आपला हा नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तरी तुम्ही याची डिलिव्हरी घर बसल्या मिळवू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रो वेगवेगळ्या शेतीची किंवा शेतकऱ्यांना उपयुक्त असे आधुनिक अवजारे या ठिकाणी बनवतो. त्यातलंच हे आहे बाईक ट्रॉली, तसेच पॉवर टिलर आहेत, पॉवर विडर्स आहेत, रोटावेटर्स आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटरवर आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही या लाईव्ह व्हिजिट करा, प्रत्यक्ष भेट द्या, अवजार स्वतः चालून पाहा. आणि इंडियन ॲग्रोमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो दिला जातोय. या ठिकाणी तुम्हाला असं नाही की बा फक्त फडशीवरती किंवा आतमध्ये तुम्हाला मॅटवरती पॉवर विडर्स ठेवलेले आहेत आणि फक्त दाखवले ते असं आहे, असं नाही आहे. तुम्ही स्वतः या ठिकाणी चालवून बघायचं. लाईव्ह डेमोसाठी आपण प्रत्येक प्रत्येक मॉडेलचे वेगवेगळे अवजार या ठिकाणी डेमोसाठी ठेवतोय. तर तुम्ही या ठिकाणी या लाईव्ह डेमो पहा, स्वतः चालवून पाहायचं. त्याच्यामुळे काय होतं की मी सांगण्यापेक्षा किंवा तुम्ही व्हिडिओत बघण्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही स्वतः चालवता त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण माहिती तुम्हाला त्याची कळून जाते की हे चालतंय कसं, ओढतंय कसं, ताकद किती आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर कसं वर्किंग करतात, हे सर्व गोष्टी तुम्हाला इंडियन ॲग्रोमध्ये त्याचा लाईव्ह डेमो दिला जातो. वेगवेगळे शेतकरी वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी येतात.